नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण दोन महत्त्वाच्या मुद्द्यावर माहिती पाहणार आहोत. यामध्ये प्रथम मुद्दा असा की लाडक्या बहिणींना रुपये एकवीसशे प्रति महिना कधी मिळणार आहे आणि याबाबत शासन दरबारी कोणकोणत्या हालचाली सुरू आहेत, तसेच अनेक लाडक्या बहिणींनी कागदपत्रांअभावी अजूनही नवीन अर्ज सादर केले नाहीत, तर अशा नवीन लाडक्या बहिणींसाठी नवीन अर्ज करणे केव्हा चालू होणार आहे याबाबत देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, खालील सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून लाडक्या बहिणी योजनेबाबत नवीन अपडेट तुम्हाला रोज मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या निवडणुकीपूर्वी सरकारने निवडून आल्यावर लाडक्या बहिणींना रुपये एकवीसशे मासिक हप्ता देऊ असे जाहीर केले होते. मात्र निवडून आल्यावर कोणीही यावर बोलायला तयार नव्हते. नुकत्याच अधिवेशनात याबाबत प्रश्न विचारला असता महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे या काय म्हणाल्या ते आपण पाहू.
आपण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि दादांनी सुद्धा स्पष्ट केलेली आहे की नवीन अर्थसंकल्प आपण शेवटी ज्या वेळेला रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या रँडमली वर्षाच्या कुठल्याही कालावधीमध्ये होत नसतात. आम्ही ही योजना ज्या वेळेला जाहीर केली त्यावेळेला सुद्धा ती बजेटमध्ये ती योजना आपण आणलेली होती आणि तिथून ती सुरू झालेली होती. त्याच्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्या वेळेला येईल, ज्या वेळेला बजेट तयार केलं जाईल, त्या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो त्यावेळेला निश्चितपणाने घेण्यात येईल.
तर अशा प्रकारे यावेळेस तरी लाडक्या बहिणींना रुपये एकवीसशे महिना हा मिळणार नाही. मात्र येणाऱ्या कालावधीमध्ये किंवा पुढच्या इलेक्शनवेळी म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वेळी मात्र एकवीसशे रुपये महिना मिळण्याची घोषणा या ठिकाणी शासनामार्फत केली जाऊ शकते आणि कदाचित त्यांना हा महिना लागू मिळू पण शकतो. लाडक्या बहिणींची पडताळणी प्रोसेस सध्या सुरू असल्याने बऱ्याच लाडक्या बहिणींचे हप्ते या ठिकाणी बंद झालेले आहेत आणि पुढील महिन्यात पडताळणीचा दुसरा टप्पा म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणीच्या घरी जाऊन ती सदरील पत्त्यावर राहते का, त्यांच्याकडे उत्पन्नाचे साधन कोणकोणते आहे, लाडक्या बहिणीचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे का इत्यादी बाबीवर अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत तपासण्या ह्या केल्या जाणार आहे. त्यामुळे यापेक्षाही जास्त महिला त्यावेळी अपात्र होणार आहे. जर जास्त महिला अपात्र झाल्या तर शासनाला त्यांचा रुपये एकवीसशे हप्ता देण्याचा शब्द हा पूर्ण करण्यासाठी सोपे जाणार आहे. लाडक्या बहिणींना लवकरच पैसे मिळाले तर आपण निवडून येऊ या हेतूने कोणतीही चौकशी न करताना यापूर्वी शासनाने ही योजना लागू केली. आता मात्र ही योजना राबवताना अतिशय कडक या पद्धतीने लाभार्थ्याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे. ते एकवीसशे रुपये देण्यासाठी आज उद्या हे महायुती सरकार करत आहे, परंतु आधी न विचार करता लाडक्या बहिणींना यांनी एकवीसशे रुपये हप्ता देऊ असं या ठिकाणी घोषणा दिली होती आणि आता यांचे शासन आल्यानंतर त्यांनी आज उद्या आज उद्या अशा प्रकारे चालढकल करत आहे. तर त्यामुळे एकवीसशे मिळाल याच्यामध्ये काहीही मोठेपणा नाही मित्रांनो. तुमच्याच घरातील कुटुंबातील काही उत्पन्न काढून हे तुम्हालाच लाडक्या बहिणीच्या स्वरूपामध्ये देणार आहे. त्यामुळे या विषयाचा जास्त विचार न करता जे मिळत आहे त्यामध्येच समाधानी असणं फार महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण रुपये एकवीसशे हप्त्याबाबत माहिती पाहिली. त्यानंतर आपण या व्हिडिओचा जो दुसरा मुद्दा आहे म्हणजे नवीन लाडक्या बहिणीसाठी अर्ज करणे हे कधी चालू होणार आहे. तर मित्रांनो, सध्या मार्च एंड असल्याने व लाडक्या बहिणीची पडताळणी चालू असल्याने सध्या महिनाभर तरी नवीन अर्ज करण्याची प्रोसेस सध्या बंद आहे. मागील वेळी अर्ज भरणे चालू असताना काही महिलांचे अर्ज पेंडिंग होते, तर अशा महिलांना नुकतेच ॲप्रूव्हचे एस एम एस येत आहे, तर त्यांना नक्कीच उद्या परवा त्याबाबतचे जे हप्ते आहे ते त्यांच्या अकाउंटमध्ये पडतील. तर मित्रांनो, यानंतर नवीन अर्ज कधी स्टार्ट होणार आहे असे संबंधित विभागाला विचारले असता मार्चनंतर नक्कीच नवीन अर्ज सुरू करण्याचे काम या ठिकाणी सुरू होईल असं त्यांच्याकडून म्हणणं आहे. केंद्र शासनाकडून आधार के वाय सी करून अर्ज सादर करण्यासंबंधीची परवानगी घेण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. म्हणजे यापुढे नवीन अर्ज सादर करताना आधार के वाय सी करूनच लाडक्या बहिणीचा नवीन अर्ज स्वीकारला जाणार आहे, कारण यामुळे खोटे लाभार्थी या ठिकाणी निर्माण होणार नाही आणि खऱ्या लाभार्थ्यांनाच या लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार आहे. म्हणून या गोष्टीसाठी ही जी प्रक्रिया आहे ती थांबवलेली आहे. तर केंद्र शासनाकडून ज्यावेळेस आपल्याला ती के वाय सी करण्यासंबंधी परवानगी मिळेल किंवा ते लिंक मिळेल तशी, तर तेव्हा नंतर ही प्रक्रिया जी आहे ती चालू होणार आहे. या प्रक्रियेला साधारणतः एक ते दोन महिने लागू शकतात. तोपर्यंत अशा बहिणींनी म्हणजे ज्यांनी अजूनही अप्लाय केले नाही तर अशा बहिणींनी त्यांचे आधार, मतदान कार्ड आणि राशन कार्ड यांसारखे महत्त्वाचे कागदपत्र आधीच बनवून ठेवावे आणि या सर्व कागदपत्रावर त्यांचे जे नाव आहे हे नाव संपूर्ण कागदावर सारखेच पाहिजे आणि सर्व कागदावर पत्ता देखील सारखाच पाहिजे, जेणेकरून जर तुम्ही उद्या अप्लाय केले तर तो अर्ज तुमचा बाद होणार नाही. लाडक्या बहिणींनी अर्ज कसा करायचा यावर आपण आधीच व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्या लाडक्या बहिणींनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे, तेथे जाऊन तो अर्ज कसा भरायचा याबाबतचा व्हिडिओ पाहून घ्या. जर तुम्हाला तुमचे कागदपत्र काढायचे असतील जसे की रहिवासी, उत्पन्न, डोमेसाईल वगैरे, तर मित्रांनो या व्हिडिओच्या लिंक देखील तुम्हाला या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केले आहे. तर तेथील ते व्हिडिओ पाहून तुम्ही स्वतः घरी बसल्या तुमचे रहिवासी, डोमेसाईल, कास्ट इत्यादी प्रमाणपत्र काढू शकता. तर मित्रांनो, येणाऱ्या नवीन अपडेटच्या माहितीसाठी आमचे Mahiti Marathi हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका असतील तर मित्रांनो नक्कीच खाली कमेंट करत जा. नवीन नवीन व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवायचे याबाबत देखील मला तुम्ही सूचित करत जा. नक्कीच मी तुमच्या विचाराचा आदर करून त्या विषयावर चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवेल. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे मनस्वी धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.